काढावं लागणार आहे आपल्याला. तर ती काढ. चिकन मसाल्यामध्ये चिकन असतं काय? नाही ना. हे आमचे स्पेशल आहे कोकणी. झणझणीत कांदा, झणझणीत मिरची, झणझणीत मध्ये फोडणीमध्ये जात आहे झणझणीत घाटी मसाला. झाले लाल झाले. हा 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 हा, मस्त वास पण छान आहे. आता मशरूम, चल टाक मशरूम. भरवतेच कशाला दे. तर मित्रांनो, आपण आता जे मशरूम alambi जे आणलेली ना रानातून, तर तिची आता आपण रेसिपी बन रेसिपी बनवूया. बायकोला सांगूया रेसिपी बनवण्यासाठी. तर पहिले जी पहिलं जे मशरूम आहे ना, तर हे स्वच्छ थंड पाण्याने धुवून घेऊया पहिले, आणि नंतर मग त्याच्यामध्ये ते गरम पाण्यामध्ये टाकायचं. मग त्याची कशी पूर्ण बघा गरम पाणी केलं आहे तर माती निघून जाईल. बघा आता आता हे मी जे मशरूम आणलं आहे हे, तर आता हे पहिले धुवून घेऊया आणि नंतर मग बाकी जे काही मटेरियल लागतं ते आपण नंतर मग बघूया. तर आता आपण मशरूम जे आहेत ना, तर ते गरम पाण्यामध्ये टाकलेत, म्हणजे कसे त्याची ही जी घाण आहे ना, तर घाण घाण म्हणजे ही माती लागले, माती साफ करायला बघा ही माती आहे, माती सर्व काढावं लागणार आहे आपल्याला. तर ती काढून साफ करून मग नंतर त्याची बायकोला सांगतो रेसिपी बनवण्यासाठी. तर खूप दिवसानंतर मशरूम खायला भेटतंय, बाजारातून तर आणतो पण त्याला काय एवढी चव नसते. नंतर ते बारीक वरचं पण काढ, नंतर ते बारीक करायचे आहे हो. तरी बघा स्वच्छ धुवून झाले, व्हाईट व्हाईट
धुवायचे.
धुवायचे गेले, धुतलेत ना गरम पाण्यात. आता
हो, परत थंड पाण्यात धुवायचे.
कांदा बारीक करून घेऊया आपण. कांदा लसूण भरपूर टाकायची, म्हणजे चव येते त्याला.
मिरची
तर आता आपण बघा कांदा, टोमॅटो, मिरची आणि लसूण कट करून घेतलाय आणि आता आपण मशरूम पण कट करून घेऊया बारीक बारीक. तर आता आपले मशरूम कट करून झाले.
याची चिकन मसाला घालू,
चिकन मसाला मग कशाला?
फक्त अशी शिजवलं.
हां असेच शिजव ना.
पण चिकन मसाला चिकनचा फ्लेवर येईल त्याला.
तर चिकन आपण व्हेज आहे ना, हे व्हेज आहे.
ते चिकन सारखंच लाग ते चिकन सारखंच लागतं पण नॉनव्हेज.
चिकन मसाल्यामध्ये चिकन असतं काय? नाही ना,
सगळे मसाले असतात.
मसाले असतात.
तर मित्रांनो, चिकन मसाल्यामध्ये चिकन असतं का?
नाही, ते घ्यायचं पाक.
कमेंट करून नक्की सांगा, असतं की नाही. तर बघूया आता कसं बनतं ते. खूप म्हणजे आपण हॉटेलमधली खातो, पण हे कसं आहे ना, नैसर्गिक रानातली भाजी आहे. हे आमचे स्पेशल आहे कोकणी कोकणी स्टाईलमध्ये आम्ही आता बनवतोय.
ते घ्यायचं होतं का? घ्यायचं होतं.
तर मित्रांनो, बायको घाटी आहे आणि मी आहे कोकणी. घाटी मसाला आम्ही बनवलाय घरी, तर घाटी प्लस कोकणी कसं होतंय रेसिपी. तर मस्त फोडणी दिलेली आहे, झणझणीत कांदा, झणझणीत मिरची, झणझणीत.
आर alambi घेऊन आलेत, alambi.
हा हळद. तर मित्रांनो, आता एकदम चमक ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये जात आहे झणझणीत घाटी मसाला. घाटी घाटी घाटी. आ
जास्त
जास्त नाही टाकत घाटी मसाला, तिखट असते. हिंग हिंग टाक, हिंग
हे नका घेऊ, पहिल्याट घालायला पाहिजे होतं.
टाक. रस्सा बघा कसा, रस्सा नाही, फोडणी बघा कशी लाले लाल झाले. हा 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 मस्त वास पण छान आहे, मस्त लाले लाल. कोकणी घाटी रिमिक्स मसाला. बघा काही ग्रेव्ही झाली. मी आहे ना नॉनव्हेज खात नाही, म्हणून असं काहीतरी रानामध्ये जाऊन भाज्या घेऊन येतो. आता मशरूम, चल टाक मशरूम.
काळोख येतो.
कशावर? हा,
पाणी नाही घालायचं ना?
तर आता आपण सर्व टाकलंय, तर आता वाट बघूया शिजण्याची आणि मस्त भाकरीसोबत खाऊ. आता झाकण ठेवू वर. हा, भाजी आता आपली रेडी होत जात होते.
झाली.
भाजी आपलं आता रेडी झाली. भाजी आता रेडी झालेली आहे.
मित्रांनो, या जेवायला चमचमीत मस्त भाजी. हा बघा कशी झाली ती, कसं दिसतंय कलर.
वाढते.
बदलली बदलली भरपूर होती पण कमी झाली ना,
तिखट नाही ना हो, खारट नसेल ना झाली.
काय माहिती आता.
तर भाकऱ्या कशा दाखवतो
वरण, मशरूम आलबी आणि भाकरी. तर मित्रांनो, या जेवायला तोंडाला माझ्या पाणी सुटलाय,
मोडून हवे.
रुको जरा, सबर करो.
तुमच्या पण सुटला असेल बघून.
मी भरवते.
भरवतेच कशाला दे. तर मित्रांनो बघा, बायको भरवते.
खारट नाही ना?
हॉटेल हॉटेलसारखी टेस्ट आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण एवढी मेहनत करून भाजी शोधून, म्हणजे कोणतीही रानातली ranbhaji म्हणा, शोधून आणतो आणि आणल्याच्या नंतर ती अशी छान बनली ना, तर खरा आनंद तेव्हा असतो. आणि हे जे मशरूम मशरूम आहे ना, तर मशरूमचं वैशिष्ट्य म्हणजे की ह्याच्यामध्ये म्हणजे असं बोलतात ना की नाही चिक म्हणजे नॉनव्हेज खाल्लं पाहिजे असं तर काही नाही आहे. प्रत्येक भाजीमध्ये सर्व विटामिन्स, मिनरल्स व्हॉटेवर जे असतं ते सर्व भेटतं. तर ह्याच्यामध्ये A B C D X Y Z असतंच, असं काय नाही की नॉनव्हेज खाल्लं पाहिजे. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला, पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. अशाच तुम्हाला कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील भेटतील माझ्या चॅनलवरती, तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.